खारीक हे शरीरासाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचे आहे. चेहऱ्यावर जर आपल्या सुरकुत्या जर असतील तर ते खारकेनं खूप कमी प्रमाणात होते, ते सुरकुत्या जातात. विटॅमिन, प्रथिने खूप खारकेमध्ये असतात. आपली पचनशक्ती सुधारते. रक्ताची कमतरता जर असेल तर रक्ताची कमतरताही खारकेने भरून काढते. हाडे मजबूत होते. हाडे मजबूत करण्यासाठी सुद्धा खारी खारीक खूप महत्त्वाचे आहे. आपल्याला जर थकवा येत असेल, जाणवत असेल तर रोज दोन ते तीन खारीक आपण खायला पाहिजे रोज. थकवा पण दूर बराचसा दूरसा होतो. दुधामध्ये आपण खारकेचे पावडर करून रोज सेवन केल्याने त्याने पण खूप फायदा आपल्याला मिळतो जर थकवा येत असेल तर. खारकेचे अनगणित फायदे आहेत, खूप फायदे आहेत. माझ्याकडे तर थोड्याशा खारका होत्या, तर अशाच ठेवल्या तर ते असेच खराब होऊन जातात. तर चला म्हणलं तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करावं. इथं माझ्याकडे खारीक होत्या, मी फोडून घेतल्या आणि मिक्सरमधून असं मस्त बारीक बुगा बुगा करून काढून घेतल्या. थोडा वेळ उन्हाला ठेवल्या होत्या, मस्त असं बारीक बुगा झाला. त्यामध्ये तुम्ही साखर टाकून पण लाडू करू शकता आणि असेही करू शकता. कुणाला शुगर वगैरे जर असेल तर असेच करायचे. मी इथे साखर वगैरे काहीही टाकलेली नाही बघा. मस्त आपले लाडू झाले. दात वगैरे जरीही कोणाला नसतील तरी पण चावतील, एवढे मऊ, लहान लेकराला पण चावतील. बघा असे लाडू नक्की तुम्ही ट्राय करा.